आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
बघा, एक मिनिट. या आज विधान परिषदेच्या सभागृहामध्ये प्रश्न उत्तर प्रश्न उत्तराच्या तासाला मिलिंद नार्वेकर सन्माननीय विधान परिषद सदस्य यांनी एक प्रश्न विचारलेला. त्या प्रश्नाला उत्तर देताना मुंबईमध्ये मराठी भाषिक लोकांना घरं घेण्यामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी याच्यावरती प्रश्न उत्तर चालू होती. मी दिलेल्या उत्तरानं काही अंशी सन्मान्य सदस्य मिलिंद नार्वेकरांचं समाधान झालं. उपप्रश्न सन्माननीय सदस्या चित्राताई वाघ यांनी विचारला. श्रीमती चित्राताई वाघ यांनी असं विचारलं की यापूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये अशा प्रकारे धोरण आणलं होतं का? त्या त्याला उत्तर देताना मी या ठिकाणी सांगितलं की यापूर्वीच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना असं कुठलंही धोरण मराठी भाषिक लोकांच्या घरांच्या संदर्भामध्ये आणण्यात आलेलं नव्हतं. हा मी उल्लेख उद्धव ठाकरे साहेबांचा केल्यानंतर श्री सदस्य अनिल परब यांना या गोष्टीचा राग आला आणि ते जोरजोरामध्ये या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा मंत्री होता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, तुम्ही का नाही बोलला? तर मी त्यावेळी सांगायचा प्रयत्न करत होतो की आम्ही जरी मंत्री होतो तरी आम्ही राज्यमंत्री होतो, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही उद्धव ठाकरेंच्या जवळचे होता. हे बोलता बोलता अनिल परब साहेबांनी तुम्ही तर गद्दारी करत होता हा शब्द वापरला. त्यांनी जेव्हा आमच्यावर गद्दारीचा शब्द वापरला तेव्हा मग मी सुद्धा त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही तिथं काय चाटायचा प्रयत्न करत होता मग त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर. त्यांनी जेव्हा आम्हाला गद्दारी शब्द वापरला मग त्याच्यामध्ये आमचं तुतू मैमय झालं, त्यांचा आवाज वाढला, माझाही आवाज वाढला आणि मग थोडंसं आमचं एकमेकांमध्ये बाचाबाची झाली.
नाही, पण तुम्ही बघून घेण्याची पण भाषा त्या ठिकाणी केली असं पण रेकॉर्डमध्ये आलं.
सर, तुम्ही असं म्हटलात बाहेर भेटतो.
रेकॉर्डमधून ते काढायला सांगितलंय अशी माहिती मिळाली.
माननीय विधानसभा विधान परिषद उपसभापतींनी त्यामधलं जे काही त्यांना भाष्य योग्य वाटलं नाही ते भाष्य काढून टाकण्याचे आदेश उपसभापतींनी दिले.
ए, शांत राहा ना जरा.
पण हे बघा, आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी तीन तीन लाख लोकांच्यातनं निवडून आलेले लोक आहे. आम्हाला जर कुणी मोठ्या आवाजामध्ये आणि आमचा अपमान करणार, आमचा अवमान करणार, आमची बदनामी करणार, सभागृहामध्ये ऑन रेकॉर्ड जर कोणी वक्तव्य करत असेल तो तो किती कुठला कुणाचा असला जवळचा आणि लांबचा, आम्ही ते सहन करणार नाही. म्हणून त्यांचा आवाज जसा वाढला, ते अरे तुरे बोलायला लागले, मी अरे तुरे बोललो, ते बघतो म्हणले, मी पण बाहेर ये बघतो म्हणलं, याच्यापेक्षा वेगळं काय झालं नाही.
मग बघणार आहे का आता, का वाद मिटलाय?
हा सर, हा वाद आता आहे, वाद वाद शिल्लक आहे की वाद पूर्णपणे मिटला आता का?
अभी मराठी में, मराठी में, मराठी में.
दोन्ही नेते एकमेकांना अजूनही बघण्याच्या भूमिकेत आहेत?
त्यांना
हे शांत राहा रे जरा.
मुळात
हा.
अरे, माझी माध्यमांना विनंती आहे, तुम्ही आता एवढे सगळे आपापसातच बोलायला लागला तर आमचा वेळ कशासाठी घेता तुम्ही? आम्हाला गडबडीत पुढच्या मिटिंगला जायचं असतंय, कुठं ब्रिफिंग घ्यायचं असतंय. तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही थांबतो आणि आम तुम्ही आपापसातच बोलता, आम्ही काय बोललेलो तुम्हाला कळत पण नाही. माझी विनंती आहे. तर असं आता तुम्ही जो प्रश्न विचारला, काय झालं पुढं होणार, त्यांनी जर पुढे हे वाढवायचं ठरवलं, त्याच्या दुप्पट वाढवायची आमची तयारी आहे. आम्ही सुद्धा शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आरेला कारेत उत्तर द्यायचं शिकवलेलं आहे. धन्यवाद.
ए, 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 ए.